राहुल गांधींची जीभ कापून देणाऱ्यास 11 लाखांचं बक्षीस देऊ, संजय गायकवाड यांचं वक्तव्य. राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या वक्तव्यानंतर आता शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी खळबळजनक विधान करत राहुल गांधी यांची जीभ छाटून आणून देणाऱ्यास 11 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्या वादग्रस्त विधानांवर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. अशी घोषणा आमदार संजय गायकवाड यांनी आज बुलढाणा येथील त्यांच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, OBC इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
राज्यात मराठा आरक्षण मिळेल का?
आता मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण मागणी होत असतानाच राहुल गांधी त्यांना आरक्षण मिळण्यापूर्वी म्हणतात आम्हाला आरक्षण संपवायचं आहे. म्हणजे एकीकडे विधानसभेत लोकसभेत त्यांची मदत घ्यायची, दुसरीकडे आरक्षण संपवण्याचे त्यांचं षडयंत्र रचायचं. याचा अर्थ हे सगळ्या समाजाला धोका देणार आहे. जसा बाबासाहेब आंबेडकरांना यांनी धोका दिला निवडणुकांमध्ये, तसा आता बाबासाहेबांच्या संविधानाला धोका देण्याची तयारी काँग्रेस पार्टी या ठिकाणी करत आहे.